नमस्कार बालमित्रांनो, मी तुमची मैत्रीण पारिजात. तर आज आपण शिवाजी महाराजांचा जीवनक्रम थोडक्यात पॉइंट टू पॉइंट जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. शिवाजी महाराजांचा जीवनक्रम थोडक्यात खालीलप्रमाणे दिलेला आहे. सर्वप्रथम भारतीय नौदलाचा शोध
शोध
एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवाजी महाराज यांचा जन्म.
सोळाशे तीस यांचा जन्म.
एकोणवीस मार्च सोळाशे सदतीस जिजाऊंनी शिवाजींना पुन्हा येथे आणले.
सोळाशे सदतीस पुन्हा येथे आणले.
सोळा मे सोळाशे चाळीस शिवाजी व सईबाई निंबाळकर यांचा विवाह.
सोळाशे चाळीस यांचा विवाह.
सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस किल्ले रायेश्वर येथे स्वराज्य स्थापनेची शपथ.
पंचेचाळीस रायेश्वर शपथ.
अठ्ठावीस जानेवारी सोळाशे पंचेचाळीस स्त्रियांची अब्रू लुटणाऱ्या गुजर पाटलाला कडक शासन.
सोळाशे पंचेचाळीस कडक शासन.
सात मार्च सोळाशे सत्तेचाळीस कानंद खोऱ्यातील तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण उभारले.
सात सत्तेचाळीस तोरण उभारले.
इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस कोंढाण्यावर विजय.
ठाण्यावर विजय.
मुरुंब देवाचा डोंगर जिंकून त्याचे नाव रायगड त्याचे नाव राजगड ठेवले.
नाव रायगड राजगड ठेवले.
इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस पुरंदर किल्ला जिंकला.
किल्ला जिंकला.
इसवी सन सोळाशे एकोणपन्नास जिंजी येथून शहाजीरावांची व कान्होजी जेधेंची सुटका. इसवी सन सोळाशे छप्पन्न त्यांचे ज्येष्ठ बंधू संभाजीराजे यांचे कनकगिरी येथे तोफेचा गोळा लागून निधन.
ज्येष्ठ राजे कनक लागून
तीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न जुन्नर या ठाण्यावर छापा, पुष्कळ मालमत्ता हस्तगत.
सत्तावन्न हस्तगत.
चौदा मे सोळाशे सत्तावन्न महाराणी सईबाईचा पोटी शंभूराजांचा जन्म.
सत्तावन्न सई राजांचा जन्म.
चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न दुर्गाडी किल्ल्याची पायाभरणी.
सत्तावन्न पायाभरणी.
अपार द्रव्यसाठा सापडला.
साठा सापडला.
पुरंदरचे किल्लेदार नेताजी पालकर यांना सरसेनापती पदावर बढती.
पदावर बढती.
पाच मार्च सोळाशे एकोणसाठ तीनशे होनात पोर्तुगालची तलवार विकत घेतली.
एकोणसाठ विकत घेतली.
पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ पत्नी साई सईबाईंचे निधन.
सईबाईंचे निधन.
दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ अफजल खान वध.
अफजल खान
दोन मार्च सोळाशे साठ सिद्धीचा पन्हाळ गडास वेढा.
तिचा गडास वेढा.
पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट पुण्याच्या लाल महालावर छापा.
पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट पुण्याच्या लाल महालावर छापा.
तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट शहाजी महाराजांचे कर्नाटकात होदगिरी येथे निधन.
तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट शहाजी महाराजांचे होदगिरी येथे निधन.
चौदा एप्रिल सोळाशे पासष्ट पुरंदरची लढाई.
चौदा एप्रिल सोळाशे पासष्ट पुरंदरची लढाई.
तेरा जून सोळाशे पासष्ट पुरंदरचा तह.
तेरा जून सोळाशे पासष्ट पुरंदरचा तह.
चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर गड आला पण सिंह गेला.
चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर गड आला पण सिंह गेला.
सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर कोंडाजी फर्जंदांनी पन्हाळा फत्ते केला.
सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर कोंडाजी फर्जंदांनी फत्ते केला.
चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर सोयराबाईच्या पोटी राजाराम यांचा जन्म.
चोवीस फेब्रुवारी सोळाशे सोयराबाईच्या राजाराम यांचा जन्म.
सहा जून सोळाशे सत् चौऱ्याहत्तर शिवरायांचा राज्याभिषेक.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर शिवरायांचा राज्याभिषेक.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर शिवरायांचा राज्याभिषेक.
सहा जून सोळाशे शिवरायांचा राज्याभिषेक.
सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर जिजाऊंचे निधन, वयाचे सत्तर सत्याहत्तरव्या वर्षी.
सतरा जून सोळाशे जिजाऊंचे वयाचे सत्तर सत्याहत्तरव्या वर्षी.
चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर शाक्य पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक.
चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर शाक्य पद्धतीने शिवाजी राज्याभिषेक.
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवरायांचे निधन.
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी चे निधन.